माढा लोकसभा मतदारसंघात अद्यापही महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला नाही. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीकडून माजी आमदार नारायण पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. याबाबत नारायण पाटील यांना विचारणा देखील झाली आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसला आमदार संजय शिंदे यांनी आयत्यावेळी लोकसभा लढवून सर्वांनाच धक्का दिला होता. त्याचप्रमाणे याही वेळी माढा लोकसभा निवडणुकीचा केंद्रबिंदू करमाळा ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाची गणिते करमाळा विधानसभा मतदारसंघ बदलू शकतो. माढा लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. सध्या करमाळा तालुक्यातील आमदार संजय शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप व ज्यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला त्या रश्मी बागल या भाजपसोबत आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात असलेले माजी आमदार नारायण पाटील यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. सध्या आमदार पाटील यांच्या कार्यालयात तालुक्यातील गावोगावच्या कार्यकर्त्यांच्या बैठकांचे सत्र सुरू असून लवकरच नारायण पाटील हे वेगळा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यातच महाविकास आघाडीकडून नारायण पाटील यांना लोकसभा लढवण्यासंदर्भात विचारणा करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.